अमरावतीतल्या चित्रा चौक इतवारा बाजार परिसरात असलेल्या दुकानांसमोर हातगाडी लावून व्यवसाय करणाऱ्यांचा व्यापाऱ्यांनी विरोध केलाय. सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येत मनपा आयुक्तांना याबाबत निवेदन सादर केलं.
सराफा बाजारात रविवारी रात्री सागर प्लास्टिकचे संचालक सागर शिरभाते यांच्या दुकानासमोर चारचाकी हातगाडी चालक व्यवसाय करत असताना एका छोट्या कारणावरून वाद झाला आणि हातगाडी चालकानं सागर शिरभाते यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. अशा घटना इथं नेहमीच घडत असतात. त्यामुळं या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व व्यापाऱ्यांनी सोमवारी आपापली प्रतिष्ठानं दुपारपर्यंत बंद ठेवून मनपा आयुक्तांना निवेदन सादर केलं. चारचाकी हातगाडी व्यावसायिक या ठिकाणी नकोच अशा मागणीचं निवेदन सादर केलं. चित्रा चौक या ठिकाणी फक्त सात ऑटो रिक्षांची परवानगी असून या ठिकाणी पंधरा ते वीस ऑटो रिक्षा उभी राहतात. परवानगीपेक्षा जास्त आढळल्यास मनपा आयुक्तांना फोटो पाठवण्यात येईल आणि त्यावर मनपाला कार्यवाही करावी लागेल. ऑटो रिक्षा आणि हातगाडी चालकांना इथं उभं राहण्यास परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी व्यापाऱ्यांनी मनपा आयुक्तांना केली आहे.